Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये प्रवेश करताय. एक दिमागदार सोहळा आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं इंदापूर तालुक्याकडं. इंदापूर तालुक्याने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळी झलक दाखवलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून ज्या नेतृत्वावरती आमचा खंबीर विश्वास आहे, जिथं सर्वसामान्य माणसाला महत्त्व दिलं जातं तिथं एवढा प्रचंड जनसमुदाय लोटतो. आज महिला भगिनींची संख्या पाहिली तर तेवढीच प्रचंड संख्या आहे. एवढ्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत. आपल्या सर्व महिला भगिनींचं देखील मनपूर्वक स्वागत आहे. या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या त्या प्रवेशद्वारातून शुभागमन होत आहे. काही क्षणात शुभागमन होत आहे. देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री.
की त्यांनी या पवार साहेबांच्या पक्षामध्ये, राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांनी तुतारी हाती घेतली, त्याच्याबद्दल मी इंदापूर तालुक्याच्या वतीनं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. मित्र, आमच्यासारखा कार्यकर्ता बऱ्याच दिवसापासून काम करतोय. काम करत असताना ह्या इंदापूर तालुक्याचा जो प्रतिनिधी आहे, ह्या इंदापूर तालुक्याचा आमदार असला पाहिजे, झाला पाहिजे, हा दृष्टिकोन आमच्यासारख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आहे.